वळूया पुढील बातम्यांकडे. पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ आज पुण्यातल्या काँग्रेस भवन ते मंडईपर्यंत तिरंगा यात्रा काढण्यात आली. महाराष्ट्राचे सहप्रभारी BM Sandeep यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस कार्यकर्ते आणि पुणेकर या यात्रेत सहभागी झाले होते.
आज काँग्रेस पक्षाने संपूर्ण राज्यामध्ये तिरंगा यात्रा, त्याचबरोबर याद करो कुर्बानी आणि जय हिंद या तीन बॅनर खाली संपूर्ण राज्यामध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. अतिरेक्यांनी जे आमच्या 26 निरपराध भारतीय नागरिकांची हत्या केली होती, त्याचा बदला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आम्ही घेतला. त्या लष्करी जवानांना सलाम करण्यासाठी आजच्या या यात्रेचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
भारतीय सैन्य दलातल्या